देवळा विद्यालयातील क्रीडा शिक्षक सुनील कापडणीस सर यांनी विद्यार्थ्यांना योगासने करण्याचं महत्त्व समजून देताना योगासने करण्याचा आरोग्यावर होणारे परिणाम स्पष्ट करून दिले. तसेच पूर्वीच्या काळी ऋषीमुनी, राजे हे सुद्धा योगासने करत म्हणून ते तेजस्वी, शूर आणि बलाढ्य असे होते, म्हणून सर्वांनी योगा करावा असे त्यांनी सांगितले. त्यानंतर त्या संदर्भातली संस्कृतमधील प्रार्थना विद्यार्थ्यांना म्हणावयास लावून मराठी प्रार्थनेचा अर्थ समजावून दिला. प्रत्यक्षतः क्रीडा शिक्षक सुनील कापडणीस सर व विद्यालयातील प्राध्यापिका स्नेहल गवळी मॅडम यांनी स्वतः विविध योगासनांच्या प्रकारांचे प्रात्यक्षिक करून विद्यार्थ्यांनी त्यांच्यासमवेत योगासने केलीत. विद्यार्थ्यांसमवेत विद्यालयाचे प्राचार्य निवृत्ती चव्हाण, पर्यवेक्षक साहेबराव सोनवणे व विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर सेवक यांनी सुद्धा योगासने केलीत. योगासने केल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये खूप उत्साह दिसत होता व इथून पुढे आम्ही नियमित एक तास योगासने करण्यासाठी देऊ व घरी आमच्या पालकांना सुद्धा योगासनांचे महत्त्व समजावून त्यांना सुद्धा योगासने करण्यासाठी प्रवृत्त करू असे विद्यार्थ्यांनी सांगितले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.